प्रकाशात नंदुरबार. महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाशा येथील श्री क्षेत्र सांगमेश्वर घाट गुरुवारी रोजी एका कमाल आणि अभूतपूर्व दीपोत्सवाने लखलखून निघाला. तापी आरती सेवा समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या सोहळ्यात तब्बल 11,000 तेलाच्या दिव्यांच्या रोषणाईने तापी नदीचा किनारा प्रकाशित झाला होता, ज्यामुळे संपूर्ण वातावरणाला एक दिव्य आणि विहंगम रूप प्राप्त झाले. 11,000 दिव्यांनी स्वर्गीय तेज. सायंकाळच्या वेळी जेव्हा 11,000 तेलाचे दिवे एकाच वेळी प्रज्वलित करण्यात आले, तेव्हा दिव्यांच्या प्रकाशाने नदीचे पाणी अक्षरशः झगमगून उठले. श्री क्षेत्र संगमेश्वराचा घाट जणू स्वर्गीय तेजाने न्हावून निघाला. हे मनमोहक आणि अविस्मरणीय दृश्य पाहण्यासाठी पंचक्रोशीतील भाविकांनी आणि नागरिकांनी घाटावर मोठी गर्दी केली होती. या दैदिप्यमान रोषणाईनंतर तापी माता आरती सेवा समितीच्या कार्यकर्त्यांनी आणि हजारो भाविकांनी अत्यंत भक्तिमय वातावरणात तापी मातेची भव्य महाआरती केली. जय सुखदे तापी भवतापहारिणी या तापी मातेच्या आरतीने आणि जय तापी माताच्या जयघोषांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. तापी मातेच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हजारो भाविक या महाआरतीमध्ये सहभागी झाले. महाआरती संपन्न झाल्यावर या सोहळ्याची सांगता नेत्रदीपक आतिषबाजीने करण्यात आली. या महत्त्वपूर्ण धार्मिक सोहळ्याला आमदार विजयकुमार गावित, श्रीमती हेमलता शितोळे, रामचंद्र पाटील, मानसी पवन चौधरी, पंडित भोई यांच्यासह अनेक मान्यवरांनी विशेष उपस्थिती लावली. मान्यवरांच्या हस्ते तापी मातेची पूजा व आरती करण्यात आली. आमदार विजयकुमार गावित यांनी समितीच्या या उपक्रमाचे कौतुक केले, तर हेमलता शितोळे यांनी तापी नदी स्वच्छता आणि संवर्धनाचे महत्त्व विशद केले. धार्मिक श्रद्धा आणि सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या या सोहळ्याचे आयोजन अत्यंत उत्साहात पार पडले. Emarathi News network, Raju Sali, प्रकाशा.
आरतीसाठी आणि दीपोत्सवाच्या निमित्तानं आलेल्या सर्व भाविकांचं, वडीलधाऱ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे भेटीसाठी इथे उपस्थित आहे आणि म्हणून मला निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी प्रचंड मताने निवडून दिलं, त्याबद्दल मी मनापासून स्वागत करतो. आपली संस्कृती, आपली परंपरा हजारो वर्षापासून तापीच्या किनारी केदारेश्वर मंदिराच्या त्या ठिकाणी पूजा अर्चना आरती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होत होत्या आणि कित्येक वर्षापासून ही परंपरा होती. त्या ठिकाणी काही वेळा आरती पण होत होत्या, परंतु आपण बघितलं असेल गोदावरीच्या तीरावर, यमुनाच्या तीरावर मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये ठिकठिकाणी वेगवेगळ्या नद्यांच्या किनाऱ्यावर या मात्यांच्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आरत्या होत होत्या.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.